गुड मॉर्निंग, सुप्रभात. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग एज्युकेशन फॉर ऑल इनिशिएटिव्ह अंतर्गत ऑनलाईन अध्यापन प्रणालीमध्ये मी सौ सुमेधा सुधीर सावंत, ज्ञानप्रकाश विद्यालय, भटवाडी घाटकोपर या शाळेत कार्यरत असून आज उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझ्या सगळ्या छोट्या छोट्या बालमित्रांचं खूप खूप स्वागत करते. बाळांनो, तुम्हाला पहिलीला आल्यानंतर ऑनलाईन का असेना पण रोज तुम्हाला नवीन नवीन आणि छान छान गमतीशीर असं काही ना काही शिकायला मिळतंय. आवडतं की नाही तुम्हाला? खूप छान छान. मग कोणताही विषय असो, मराठी असू देत, इंग्रजी असू देत, गणित असो किंवा खेळू करू शिकू असो, प्रत्येक विषयामध्ये खूप छान छान असं गमतीशीर काही ना काही रोज आपण शिकत असतो. शिकतोय की नाही? हा, आतापर्यंत आपण मराठीमध्ये, आजचा आपला विषय मराठीच आहे. या मराठी विषयाच्या अंतर्गत वेगवेगळी अक्षर शिकलो, त्याला छान छान स्वरचिन्ह लावली, लावली की नाही? हा, ही स्वरचिन्ह तुम्ही यावर्षी नव्याने शिकलात, शिकलात की नाही? मग असंच लेखनामध्ये हा खूप वेगवेगळी स्वरचिन्ह आहेत. तुम्ही जर कधी तुमच्या मोठ्या दादाचं किंवा ताईचं भाषेचं पुस्तक पाहिलं तर तुम्हाला त्या भाषेच्या पुस्तकामध्ये अक्षरांव्यतिरिक्त, स्वरचिन्हांव्यतिरिक्त लेखनातली काही वेगवेगळी चिन्ह पाहायला मिळतील. हा बघा, कधी गंमत म्हणून बघा आणि त्यातली तुम्हाला कोणकोणती ओळखता येत आहेत ते सुद्धा पहा. कळलं की नाही? हा, मग आज आपण की नाही लेखनातलं एक नवीन चिन्ह शिकणार आहोत. यापूर्वी आपण एक चिन्ह याचं शिकलेलो आहोत. कोणतं आठवतंय का तुम्हाला? हा, नाही आठवत? बरं बघूया बरं. आपल्या पुस्तकातलं एक मी चित्र तुम्हाला दाखवते. पुस्तकाचं पान आहे हे. हा, हे चित्र मी तुम्हाला दाखवते, बघा. आठवलं का? हा बघा, या चित्रामध्ये आपल्या पुस्तकाचंच हे पान आहे. या चित्रात पहिले तीन गट जे आहेत, या तीन गटांमध्ये वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. दिलेत की नाही? आपण याचा अभ्यास करून झालेला आहे, है ना? बघा, आणि ते शब्द घ्यायचे. बघा, पहिल्या तीन गटातले शब्द घ्यायचे आणि एक अर्थपूर्ण वाक्य आपल्याला तयार करायचं होतं. अशी अनेक अर्थपूर्ण वाक्य या शब्दांमधून तयार होत होते. आणि ज्या वेळेला आपलं वाक्य पूर्ण होतं त्यावेळेला वाक्य पूर्ण झाल्यानंतर चौथ्या गोलामध्ये, चौथ्या गटामध्ये एक छोटस चिन्ह दिलेलं आहे. तो एक छोटासा टिंब म्हणजे आहे पूर्ण विराम. हा, हे आपण शिकलोय. हा, हे लेखनातलं एक चिन्ह आहे. हा, प्रत्येक वाक्य पूर्ण झाल्यानंतर हे चिन्ह द्यायचं असतं आणि हे चिन्ह दिल्यानंतर वाक्य पूर्ण झालं आहे हे आपल्याला समजतं. कळलं की नाही? आणि या चिन्हाचं नाव आहे पूर्णविराम. बघा, अशी अनेक वाक्य तुम्ही तयार केलेली आणि त्या वाक्यानंतर पूर्णविराम दिलेला आहे. पूर्णविराम म्हणजे तिथे वाक्य पूर्ण झालेलं आहे. आता थोडा विराम घ्या, थांबा जरा, हो की नाही? विश्रांती घ्या तिथे, थांबा तिथे. पूर्ण वाक्य वाचताना देखील पूर्णविराम आल्यानंतर आपण काही क्षण तिथे थांबतो आणि मग पुढचं वाक्य घेतो. घेतो की नाही? मग आता जर तुम्हाला तर पूर्णविरामाची खूप छान ओळख झालेली आहे, तुम्ही त्याचा खूप अगदी सराईतपणे या पूर्णविरामाचा वापर देखील करता आहात, करताय की नाही? आणि एक वाक्य आता आपण लिहायला शिकलोय, ते वाक्य पूर्ण झाल्यानंतर हे पूर्णविरामाचं चिन्ह आपण प्रत्येक वाक्याच्या शेवटी वाक्य संपल्यानंतर देत असतो.
कळलं? आणि असंच आपल्याला आज एक नवीन चिन्ह शिकायचंय. कोणतं चिन्ह? हा, आपल्याला शिकायचंय प्रश्नचिन्ह. बघा, आपल्याला आज अजून एक नवीन चिन्हाची ओळख करून घ्यायची, प्रश्नचिन्हाची ओळख. आजचा आपला घटक आहे प्रश्नचिन्हाची ओळख. खूप छान आणि गमतीशीर, हा, हसत खेळत ही ओळख करून घ्यायची आणि त्याचा वापरही करायचा. कळलं का? बघूया बरं कसं असतं बरं हे प्रश्नचिन्ह, तुम्हाला बघायचंय की नाही? चला बघूया. आधी मी तुम्हाला काय करते, हे प्रश्नचिन्ह कसं काढतात ते मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर आपण ते प्रश्नचिन्हाचा वापर कसा करतात, कुठे येतं बाबा हे प्रश्नचिन्ह ते बघणार आहोत. बघा प्रश्नचिन्ह कसं काढायचं. हे झालं प्रश्नचिन्ह. बघा, हा असा अर्धा गोल काढला, त्याला ही उभी रेषा जोडली आणि खाली एक छोटासा टिंब, प्रश्नचिन्ह. आता प्रश्नचिन्ह कसं असतं हे तर कळलं, त्याचं वळण कसं असतं त्या चिन्हाचं हे पण कळलं. आता बघूया याचा वापर कुठे आणि कसा करायचा, बघूया का? त्यासाठी आता मी तुम्हाला एक छान पुन्हा एकदा मस्तपैकी काही शब्द वगैरे दाखवते. बघूया हा काय आहे ते बघूया. आज आपला घटक आहे प्रश्नचिन्हाची ओळख. आजची दिनांक आहे 8 जानेवारी 2021. जाऊया पुढे बघू. बघा, मगाशी जसे आपल्याकडे गट होते तसेच इथे वेगवेगळे 4 गट आहेत आणि त्या पहिल्या 3 गटांमध्ये वेगवेगळे शब्द दिसतायत, दिसतायत की नाही? आणि शेवटच्या गटामध्ये आता आपण जे प्रश्नचिन्ह पाहिलं ते प्रश्नचिन्ह आहे. बघा, नीट निरीक्षण करा हा, आणि काय करायचंय त्याचा पण आपण विचार करूया हा. नीट बघा, दिसतंय पहिल्या गटात काही शब्द. शब्द म्हणजे काय? अरे तिथे तर मुलांची मुलींची नावं आहेत. नंतर काही 4 शब्द आहेत, पुढे पण काही वेगळे शब्द आहेत आणि शेवटच्या गटात आहे प्रश्नचिन्ह. आणि वरती बघा बरं काय दिलंय त्यांनी, काय करायला सांगितलंय? प्रत्येक गटातील शब्द घेऊन वाक्य तयार करा व शेवटी प्रश्नचिन्ह द्या.
कळलं काय करायचंय? यापूर्वी आपण हा अभ्यास केलेला होता, अशा प्रकारची वाक्य तयार केलेली होती, पण त्यावेळेला तिथे पूर्ण विराम दिलेला की नाही? आठवतंय? त्यावेळेला आपण काय केलेलं, प्रत्येक गटातला एक एक शब्द घेतला आणि वाक्य तयार केलं आणि वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्ण विराम दिला. पण आता ही तसंच करायचं आहे, पण काय करायचंय शेवटी? पूर्ण विराम द्यायचा आहे. वाक्य झालं तयार की पूर्ण प्रश्नचिन्ह द्यायचंय. वाक्य पूर्ण तयार झाल्यावर प्रश्नचिन्ह द्यायचं. आता बघूया बरं प्रश्नचिन्ह का द्यायचंय? इथे पण वाक्यच तयार करायचं असल्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह का बरं द्यायचंय? बघूया वाक्य तयार झाल्यावर काय वाक्य तयार होतंय ते बघूया. आता आपण काय करणार आहोत, प्रत्येक गटातला एक एक शब्द घ्यायचा आणि एक एक वाक्य तयार करायचं आणि त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं. बघू आता पहिलं वाक्य काय तयार होऊ शकतं. बघा, पहिल्या गटातला एक शब्द, दुसऱ्या गटातला एक शब्द, शेवटच्या गटातला एक शब्द आणि मग चिन्ह. बघू बरं काय तयार झालं पहिलं वाक्य. दीपा कधी आली? काय तयार झालं बघा, दीपा कधी आली आणि आली नंतर दिलंय प्रश्नचिन्ह. का दिलंय प्रश्नचिन्ह माहितीये का तुम्हाला? कारण या ठिकाणी दीपाविषयी एक प्रश्न विचारलाय. दीपा कधी आली? काल आली, आज आली, थोड्या वेळापूर्वीच आली, हो की नाही? कधी आली आहे हे विचारलंय. बघा, प्रश्न विचारला आहे म्हणून या ठिकाणी प्रश्नचिन्ह वापरायचं. लक्षात घ्या, काय केलंय, प्रश्न विचारलाय म्हणून प्रश्नचिन्ह वापरायचं. हे काही सरळ साधं वाक्य नाही आहे हा, पण हे प्रश्न तयार करताना कोणती काळजी घ्यायची माहितीये का? तो प्रश्न अर्थपूर्ण सुद्धा व्हायला पाहिजे. काही इकडचा एक शब्द, तिकडचा एक शब्द, शेवटच्या गटातला एक शब्द असा घेऊन तयार करायचा नाही. तो तयार केलेला प्रश्न वाचायचा, विचार करायचा की हा प्रश्न बरोबर आहे का, हे तयार झालेलं वाक्य बरोबर आहे का, याचा विचार करायचा. त्याच्यावरून कोणता अर्थ तुम्हाला समजतो का हे पाहायचं. आणि जर तो अर्थ पूर्ण असेल वाक्य, ते त्या वाक्यावरून तुम्हाला काहीतरी समजत असेल तरच तो प्रश्न बरोबर आहे असं मानायचं. आता इथे बघा, दीपा कधी आली असं विचारलंय, म्हणजे ती कधी आलेली आहे? काल आली, आज सकाळी आली की आत्ताच आली? कधी हा इथला प्रश्नवाचक शब्द आहे. कधी या शब्दावरनं तिला काय विचारलंय ते समजतं, म्हणजे कधी शब्द आलाच पाहिजे. पण दीपा काय आली असं होऊ शकतं का? नाही होणार, कारण दीपा काय आली म्हणजे काय काहीच समजत नाहीये. हा, दीपा कुठे आली नाही कळत आहे काही अर्थ. कधी आली कळतंय, कुठे आली नाही कळणार. दीपा कसा आली नाही, अर्थबोध होतच नाहीये, ते वाक्य अर्थपूर्ण तयारच होत नाही. मग तो प्रश्न तयार होणार का? नाही घ्यायचा असा प्रश्न. प्रत्येक प्रश्नाचा अर्थ आपल्याला समजायला पाहिजे, तो नीट समजून घ्यायचा आणि मगच तिथे प्रश्न तयार करायचा. जर हाच प्रश्न आपल्याला रोहनच्या बाबतीत करायचा असेल, बघा रोहन कधी आला घ्यावं लागेल, कारण रोहन मुलगा आहे, त्याला आपण आली कसं म्हणणार? त्याला आला हा शब्द येणार. कळलं का? रोहन कधी आला, दीपा कधी आली, सीमा कधी आली, पूजा कधी आली. कळलं? पूजा, सीमा आणि दीपाला आली शब्द येणार, तर रोहन, चेतन, ओजस यांना मात्र जर आला हा शब्द तिथे येणार आहे. कधी आला रोहन, कधी आला ओजस, कधी आला, आलं का तुमच्या लक्षात? हा बघा, म्हणजे मुलगा असेल तर आला शब्द येतो, मुलगी असेल तर आली शब्द येतो. तो, ती, ते शिकलोय ना, त्याचा पण थोडासा इथे विचार करायचा. आलंय का लक्षात, येतंय का? बघूया हा. आणि तुम्हाला माहितीये का, दीपासाठी आपण खूप सारी वाक्य तयार करू शकतो. दीपा कधी आली, तसं दीपा काय करते, काय करते आलं की नाही? दीपा कुठे राहते, येऊ शकतं की नाही? दीपा कुठे राहते? दीपा काय करते? हो की नाही? दीपा कधी आली आलंय, आलं की नाही? त्यानंतर बघूया आता पुढचं वाक्य. आता दीपाच्या व्यतिरिक्त बघा मधले शब्द वेगवेगळे येणार आहेत हा, आणि ते विचारपूर्वक वापरायचे. कोणता शब्द कुठे येईल याचा विचार करून अर्थपूर्ण वाक्य कसं तयार होईल याचा प्रयत्न करायचा. आणि तुम्ही सगळे खूप छान हुशार मुलं आहात, आहात की नाही? हा, आणि सरावाने आपल्याला हे जमणार आहे. हळूहळू प्रयत्न करायचा आणि मग ते तुम्हाला छानपैकी जमणार आहे. आता पुढचा प्रश्न बघूया बरं काय तयार होतोय. ओजस कुठे राहतो? ओजस कुठे राहतो? हा, आलं की नाही? प्रश्न विचारलाय की नाही? ओजस कुठे राहतो? मग तो सांगेल की बाबा मी गावाला राहतो, मी मुंबईला राहतो, मी घाटकोपरला राहतो, मी कुर्ल्याला राहतो, असं उत्तर देणार की नाही? म्हणजे या प्रश्नातून आपली ओजसला अर्थ समजणार आहे की त्याला काय विचारलंय, तो कुठे राहतो ते विचारलेला आहे. आणि हा अर्थपूर्ण छान प्रश्न तयार झालाय. आता जर का हा दीपाला विचारायचा तर दीपा कुठे राहते किंवा पूजा कुठे राहते, सीमा कुठे राहते. इथे ओजस मुलगा आहे म्हणून आपण राहतो घेतलंय. रोहन साठी पण आपण राहतो घेतलं असतं. मग बघा कुठे राहतो हे दोन शब्द जर तसेच ठेवले आणि ओजसच्या ऐवजी तुम्ही रोहन कुठे राहतो, चेतन कुठे राहतो असे अजून नवीन प्रश्न तयार करू शकता. कळलं का तुमच्या लक्षात आलं? या एवढ्या दिलेल्या शब्दांपासनं आपण अनेक प्रश्न तयार करू शकतो आणि तो प्रयत्न आपण करायचा आहे, सराव आपण करायचा आहे आणि खूप सारे प्रश्न आपण इथे तयार करायचे. बघा आता कुठे राहतो हे शब्द जर तसेच ठेवले तर इथे रोहन कुठे राहतो, चेतन कुठे राहतो, असे कुठे राहतो वरून तीन प्रश्न तयार होत आहेत. त्यानंतर राहतोच्या ऐवजी राहते घेतलं तर दीपा कुठे राहते, पूजा कुठे राहते, सीमा कुठे राहते, असे शब्द, एक शब्द जरी बदलला तरी सुद्धा आपल्याला अनेक प्रश्न तिथे तयार करता येत आहे. येतात की नाही? त्यानंतर पुढे बघूया आता काय आहे.
पूजा काय करते? आता इथे पूजा आहे, मग पूजाच्या ऐवजी आपण सीमा काय करते? बघा, पूजा काय करते या प्रश्नावरून ती सांगेल की नाही, मी अभ्यास करते, मी टीव्ही पाहते, मी खेळते आहे, सांगू शकते की नाही? म्हणजे आपला हा प्रश्न अगदी बरोबर आलेला आहे. आलाय की नाही? असा विचार करायचा बाळांनो. हा प्रश्न विचारल्यावर ती काय उत्तर देऊ शकते? मग जर त्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपला प्रश्न बरोबर आहे. हा बघा, आता पूजाच्या ऐवजी आपण सीमा घेतलं, दीपा घेतलं तरी हा अजून प्रश्न तयार होऊ शकतात. पण करतेच्या ऐवजी आपण करतो घेतलं तर काय होऊ शकतं? रोहन काय करतो, चेतन काय करतो, ओजस काय करतो, अशा प्रकारचे अजून काही प्रश्न इथे काय करतो किंवा काय करते या शब्दांवरून तयार होऊ शकतात. बघा किती छान आणि मस्त गमतीशीर हा एक प्रकारचा खेळच आहे बरं का. हा, आणि असे भरपूर प्रश्न आपण तयार करू शकतो. आता बघूया पुढे काय प्रश्न तयार होऊ शकतो. चेतन कसा आहे? चेतन कसा आहे? आता बघा बरं, इथे कसा दिलाय शब्द, कसा, मग काय होऊ शकतं? रोहन कसा आहे, ओजस कसा आहे, चेतन कसा आहे, याच्यावरनं कसा हा जो शब्द आहे त्या कसा या शब्दावरून फक्त मुलांनाच हा प्रश्न विचारू शकतो, मुलींना नाही विचारू शकत. मुलींना विचारायचं असेल तर दीपा कशी आहे, कशी आहे, कशी, पण इथल्या गोलामध्ये तर कशी हा शब्द दिलाच नाहीये. मग आपण दीपाला, सीमाला आणि पूजाला तर विचारूच शकत नाही कशी आहे म्हणून. का? कारण आपल्याला फक्त या गटात दिलेले शब्द वापरायचे आहे, गटाच्या बाहेरचे शब्द वापरायचे नाही. मग चेतन कसा आहे विचारल्यावर चेतन सांगणार मी छान आहे, मजेत आहे, आनंदी आहे, हो की नाही, बरा आहे, असंच देता ना तुम्ही उत्तर. तुम्हाला कोणतरी विचारतं, मी पण विचारते की नाही, काय रे कसे आहात, मग तुम्ही सगळे काय सांगता, मजेत आहोत सांगता की नाही. मग तसं चेतनला विचारलंय, पण इथे कसा असल्यामुळे फक्त रोहन, चेतन आणि ओजस या तिघांसाठीच हा प्रश्न तयार होऊ शकतो. बघूया बरं पुढे काय आहे ते.
पुढचा कोणता प्रश्न? सीमा कुठे राहते? जसं ओजस कुठे राहतो हा प्रश्न विचारला होता ओजसला, हो की नाही? राहतो आणि राहते याच्यावरून आपल्या लक्षात येतंय, ज्या वेळेला राहते असेल त्यावेळेला हा प्रश्न मुलींसाठी आहे. सीमा कुठे राहतो असं तर आपण विचारू शकत नाही. एवढं तर तुम्ही खूप छान शिकलात, शिकलात की नाही? एवढं तुम्हाला छान जमतं. सीमासाठी आपण कोणता शब्द वापरलाय? राहते. आणि ओजस साठी आपण राहतो, हो की नाही? ओजसच्या ऐवजी आपण रोहन, चेतन घेतलेलं, तसं सीमाच्या ऐवजी आपण दीपा आणि पूजा हे शब्द घेऊ शकतो आणि वाक्य तयार करू शकतो. पण हा प्रश्न विचारला आहे, हो की नाही? मग त्याच्या पुढे प्रश्नचिन्ह हे आलंच पाहिजे. जर तुम्ही प्रश्नचिन्ह दिलं नाही तर तो प्रश्न आहे हे कसं काय कळणार बरं? आणि जेव्हा प्रश्नचिन्ह दिलेलं असेल तेव्हा ते वाक्य बोलण्याचाही एक वेगळा प्रकार असतो. एका वेगळ्या प्रकारे ते उच्चारायचं असतं, बोलायचं असतं. आपण प्रश्न विचारतो ना, सीमा कुठे राहते, हे की नाही? सीमा काय करते, पूजा काय करते, चेतन कसा आहे, आहे की नाही? हा, आपण दिवसभरात आता बघूया अजून एक वाक्य आपण तयार करू आणि मग बघूया. रोहन काय करतो? बघा इथे करतो म्हटल्यामुळे फक्त हा रोहन साठी आहे. जर इथे करते केलं आपण तर काय येणार आहे? पूजा काय करते, आहे की नाही? तसंच रोहन काय करतो, चेतन काय करतो, ओजस काय करतो, अशा प्रकारे आपण हे प्रश्न तयार करायचे. आणि ह्या एवढ्याशा शब्दांपासून आपण भरपूर प्रश्न तयार करू शकतो. फक्त विचार करायचा आपल्याला. काय विचार करायचा असतो की प्रश्न घेताना आपण जेव्हा मुलांचं नाव घेतो त्यावेळेला शेवटी कोणता शब्द येईल, किंवा मुलींचं नाव घेतल्यानंतर काय येईल, किंवा मधला जो शब्द इथे दिलाय कसा, कशी, हा त्याचा देखील विचार करायचा. हा बघूया. तुम्हाला माहितीये का मुलांनो, तुम्ही आज मी तुम्हाला प्रश्न शिकवते, प्रश्नचिन्हाचा वापर किंवा प्रश्नचिन्हाची ओळख शिकवते, पण तुम्ही अगदी छोटे असल्यापासनं सतत हे असे प्रश्न तयार करत असता आणि बोलत असता. कशी काय आठवतात का तुम्हाला? नाही आठवत? सकाळी उठल्या उठल्या तुम्ही घड्याळ, आई किती वाजले विचारता की नाही उठताना, हो की नाही? नंतर उठल्यानंतर आई नाश्त्याला काय केलंय, विचारता ना? हा देखील प्रश्नच झाला. अगदी सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही सतत तुमच्या आईला, पप्पांना, दादाला, ताईला वेगवेगळे प्रश्नच विचारत असता, असता की नाही? हा, दादा जरा कुठे दिसला नाही की लगेच आईला विचारता, आई दादा कुठे गेला? विचारता ना? हा, बाबा आले, बाबा माझ्यासाठी काय खाऊ आणला? विचारताय की नाही? हे सगळे प्रश्नच झालेले. आणि या प्रश्नचिन्हांच्या शेवटी प्रश्नचिन्ह येतं. या पूर्ण प्रश्न झाला त्याच्या पुढे प्रश्नचिन्ह. त्यामुळे तो विचारण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला माहिती आहे. आई आज जेवायला काय केलंस? विचारता ना. आई आज भाजी कसली केली? हा, आई आज डब्यात काय दिलं? किंवा एखादी वस्तू तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही आईला विचारता, आई माझी पेन्सिल कुठे आहे? हा, आई माझा शर्ट कुठे ठेवलाय? असे दिवसभर तुम्ही तुमच्या आईला, पप्पांना, दादाला, ताईला सगळ्यांना प्रश्न विचारत असता. कळलं का? त्यामुळे प्रश्न कसा वाचायचा, प्रश्न कसा बोलायचा, विचारायचा हे तर तुम्हाला खूप छान माहितीये, माहितीये की नाही? हा, आता कळलं तुम्हाला प्रश्नचिन्ह? हा, आतापर्यंतच लेखनातलं हे दुसरं चिन्ह आहे. पहिलं आपण शिकलो पूर्णविराम आणि दुसरं शिकलो हे प्रश्नचिन्ह. प्रत्येक प्रश्नाच्या शेवटी प्रश्नचिन्ह हे असतं. जर तुम्ही एखादं तुमच्या दादाचं तिसरीचं किंवा चौथीचं पुस्तक पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही ते जर नुसतं पाहायचं, काय वाचलं नाही, समजा तुम्हाला त्यातली जोडाक्षरी शब्द कठीण जात असतील तर पाहायचं की कुठे कुठे प्रश्नचिन्ह आलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ ते वाक्य म्हणजे प्रश्न विचारलेला आहे. ज्या वेळेला प्रश्न एखादा येतो त्यावेळेला त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह हे येतच येतं. आणि जर प्रश्नचिन्ह असेल तर अगदी समजून जायचं की हा प्रश्न विचारलेला आहे. कळलं? प्रश्न तर तुम्ही खूपच विचारता, विचारता की नाही? हा, उद्या शाळेत जर तुम्ही कधी आलात, हा आता तर शाळा काही दिवसांनी चालू पण होऊ शकते, होऊ शकते की नाही? मग तुम्ही शाळेत आलात की दिवसभर तुम्ही वेगवेगळे प्रश्न एकमेकांना विचारत असता, हो की नाही? शाळेत आल्यावर शाळेत, घरी असल्यावर घरी, हो की नाही? मग आता या प्रश्नचिन्हाची ओळख आपल्याला झालेली आहे. आणि हे चिन्ह दिसलं की लगेच समजायचं की इथे प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं काहीतरी उत्तर हे असणारच, हो ना? चला तर आज तुम्हाला मी काय गृहपाठ देते?
काय करायचं आज? हा तुमच्या पुस्तकामध्ये आज मी जो तुम्हाला आता चित्र दाखवलेलं ते आहे भाषेचं, ते गट आहे. हा 53 नंबर पानावर हे शब्दगट जे दिलेले आहेत ते आहेत, ते पाहायचे आणि तिथे त्या शब्दगटांवरून प्रश्न तयार करायचे. आलं लक्षात तुमच्या? तुम्हाला जेवढे येतील, जेवढे जमतील तेवढे प्रश्न तयार करायचे. काहीही कठीण नाही आहे. सगळे शब्द आपण शिकलेले आहोत. सगळी चिन्ह त्यातली जी स्वरचिन्ह दिलेली ती तुम्हाला वाचता येणारी आहे. त्यामुळे तुम्ही सहज नवीन नवीन छान छान प्रश्न तयार करू शकता. आणि बरेचसे प्रश्न तर मी आता तोंडी घेतलेलेच आहेत, त्यामुळे तुम्हाला फक्त हे लिहिता येता, लिहिण्याचा प्रयत्न करायचा. किमान 10 प्रश्न तुम्ही याच्यावर तयार करायचे. करू शकाल की नाही? ओके, चला.